भोगावती साखर कारखान्याची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी राज्य व केंद्र सरकारचा आर्थिक डोस महत्त्वाचा असून आगामी 5 वर्षात सत्तेच्या टॉनिकाशिवाय गटाची ताकद वाढवणे अशक्य असल्याने दिवंगत आमदार पी. एन. पाटील यांचे सुपुत्र, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष rahul patil यांनी महायुतीसोबत जावे यासाठी काही प्रमुख पदाधिकाऱ्यांचा दबाव वाढत आहे. आठवड्यापूर्वी वैद्यकीय शिक्षणमंत्री hasan mushrif यांनी राष्ट्रवादीसोबत येण्याची ऑफर दिल्याने या चर्चेला अधिक बळ मिळाले आहे. 5 वर्षाचा अपवाद वगळता भोगावती कारखान्यावर दिवंगत आमदार पी. एन. पाटील यांची कायम सत्ता आहे. सध्या कारखाना आर्थिक अडचणीत आहे. साधारणतः 125 कोटीची देणी आहेत. त्यामुळे शासनाच्या मदतीची गरज आहे. आतापर्यंत जिल्हा बँकेचे अध्यक्ष मंत्री hasan mushrif यांनी भोगावतीला मदत केली आहे. आठवड्यापूर्वी rahul patil भोगावतीचे अध्यक्ष शिवाजी पाटील यांच्यासह शिष्टमंडळाने मंत्री मुश्रीफ यांची भेट घेतली. कारखान्याला अर्थसहाय्य करण्याची मागणी केली. पण महायुतीमध्ये झालेल्या निर्णयाची माहिती देत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस सोबत येण्याची ऑफर दिली.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.